पाऊस पडतोय आणि ती मस्तपैकी कुरकुरे खायला लागली इथं. हे बघा, बघ, दाखव दाखव. हे बघ, कुरकुरे खायला लागली मस्तपैकी. आणि पाऊस तर पडत पण नाही, नुसता रेनकोट घालून बसली आहे.
मी रस्ता क्रॉस केला.
रस्ता क्रॉस केला तू. हे बघ किती मस्त आहे बघ. चाललीत गाडी ना आपण इकडे. हे बघा कशी मस्त आज लवकरच उठली आहे आणि आली आहे बाहेर फिरायला.
आणि ना मी एकदम लवकर.
इकडे बघ, आमचा शेरू पण आमच्या सोबत आलाय. हे बघा.
चला चला शेरू, चला चला चला.
चला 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 चला.
इथं.
हां हां. Hello, good morning. हे बघा, आम्ही ना सकाळ सकाळी ना इकडं फिरायला आलेलो आहे.
आणि हे बघा, सगळे डोंगर बघा केवढे.
आणि ना हा बघा, आणि आता घरी जाऊन हे बघा, मस्त असं आहे ना पावसाचं वातावरण आहे.
आणि ही नदी.
पण 2 दिवसापासून आहे ना, काल रोज पाऊस पडतोय, पण कालपासून पाऊस नाही पडलाय.
हा.
हे बघा, यांना घरी येऊन आहे ना मस्तपैकी ना भजी बनवायला घेतलेत. सकाळीच नाश्त्यालाच भजी बनवलेत मस्तपैकी. जा पप्पा, तिला पप्पांना दे, जा जा. काय अशी बघते, खायचंय का? जा पप्पांना दे. कसं आहे?
मस्त.
कसं आहे?
छान आहे. एकदम.
कसं आहे?
टेस्टी.